आता हे माणिकरावच्या याच्या तीन मुद्द्यावर बैठकी झाल्या. एकतर कर्जमाफीचा विषय होता, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये त्याची एक समिती त्यांनी गठीत केली आणि सहा महिन्यात रिपोर्ट देऊन केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला जाईल, जेणेकरून उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. त्याची एक प्राथमिक तयारी आता प्राथमिकता आलेली आहे. दुसरं आम्ही सांगितलं की मी त्यांना प्रश्न विचारला आणि सरकारले माझं सरकारला मी एक प्रश्न केलेला आहे का जर रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही, याचं उत्तर पाहिजे. मागणी नाही आहे आमची काही. रासायनिकला देता तर सेन खताले का देत नाही, ते पण त्यांनी मान्य केलं की त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि दुसरं कर्जमाफीचं ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे, कर्जमाफी देऊ, परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही, कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल. त्याच्यामुळे कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही. आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत. पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोकोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही अठ्ठावीस एकोणतीसला करू.
पण ज्या पद्धतीने तुम्ही सांगतायत की अठ्ठावीस एकोणतीस तारखेला होईल, तर मा- बाकीच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत का, की त्या पण मागण्या राहिलेल्या आहेत, की फक्त
सह्याद्रीवरती तुमची बैठक
नाही ते आता या, या फक्त आता संपूर्ण कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता, हा देवेंद्रीचा मुद्दा आहे.
कर्जमाफी संदर्भात आंदोलन होणार?
आणि त्यांनी दहा डाव सांगितलं आता आम्ही ऐका हो ऐका, प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत. सातबारा कोरा कोरा कोरा, आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे. जेथपर्यंत ते कोरा करत नाही तेपर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही. काही झालं तरी बेहत्तर कुछ भी हो गया तो चलेगा, पण आम्ही तो
मुद्दा
देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार.
म्हणजे त्यांना क्या हुआ तेरा वादा हे आठवण करून द्याल तुम्ही.
पण हे असं देखील म्हटलं,
बिल्कुल बिल्कुल, उनका वादा वादा से वो दूर जा रहे हैं, उनको याद करके देंगे.
हा.
तर दुसरीकडे असं देखील म्हटलं जात आहे की जो मॅनिफेस्टो आहे तो पाच वर्षाचा खरं तर मॅनिफेस्टो असतो, त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने या सगळ्या गोष्टी करणार आहोत.
नाही याचे
म्हणजे लाडक्या बहिणीचा पण एकवीसशे रुपये तो देखील केलं जाईल असं देखील सांगितलं.
नाही असं लबाड बोलून चालत नाही. त्यांनी सांगितलं होतं भाषणामध्ये, असं सांगितलं का आल्या आल्या सातबारा कोरा होईल. आल्या आल्या म्हणजे काय, पाच वर्षांना आल्या आल्या होते का? म्हणून त्यांनी शब्द फिरवू नये. लागन तर मुहूर्त काढा, चांगल्या ब्राह्मणाले भटाले बोलावा, पण तारीख आम्हाला द्या.
अं, बच्चू भाऊ, तुमची सह्याद्रीवरती या अनुषंगाने बैठक झाली होती, दिव्यांगांच्या संदर्भ प्रश्नासंदर्भात बैठक झाली होती. त्यानंतर तुम्ही माध्यमांशी संवाद साधताना म्हटला होता की माझं समाधान झालेलं नाहीये, हत्यार असेल माझं आंदोलन.
दोन मुद्द्यावर, बाकीचे मुद्दे दिव्यांगाचे खूप चांगल्या प्रकारचे हाताळले गेलेले आहे. त्याचे कदाचित जी आर या पाच सहा दिवसात निघेल. परंतु आमचा दिव्यांगाच्या मानधन वाढीच्या बाबतीत असू दे, कर्जमाफीच्या बाबतीत असू दे, ह्या दोन मुद्दे आमचे महत्वाचे होते, त्याच्यावर समाधान झालं नाही. एकोणीस मुद्द्यावर जरी सरकार सकारात्मक असलं दिव्यांगाच्या बाबतीत, पण त्या मागणीमधला त्या खरा आत्मा जो आहे तो मानधन वाढीचा आहे आणि कर्जमाफीचा आहे, तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
दोन बैठकीत तुम्ही असमाधानी आहात, आता परत काहीतरी कर्जमाफीवरून तुम्ही आक्रमक व्हाल का?
बच्चूभाऊ, मात्र असं म्हणायचं का लाडक्या बहिणीमुळे कुठेतरी सरकारवर?
लाडक्या बहिणीचा याचा काही संबंध नाही आहे. सात लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस चाळीस हजार कोटी जातं आणि कर्जमाफीले पस्तीस ते चाळीस हजार कोटी लागतं, त्यांना फार मोठा विषय नाही आहे. उलट आम्ही पाहतोय का शक्तीपीठ असेल, इकडे कोणता महासमुद्री समृद्धी मार्ग असेल किंवा पुणे मेट्रो असणार, या सगळ्या योजना मी नेहमी सांगतो. माझा आरोप काय का योजना कोणत्या बजेटमध्ये केल्या ज्याच्यातून कमिशन मिळतं,
म्हणजे म्हणायचं काय आहे सर?
तेच मी म्हणतोय. आता अधिक काय स्पष्ट म्हणू,
कमिशन म्हणजे अर्थ काय? म्हणजे
अशा योजना आहे ज्या लाखो करोडाच्या योजना केल्या ज्याच्या सरकारच्या माणस म्हणजे सामान्य लोकांच्या भल्यापेक्षा सरकारमधल्या लोकांचं भलं जास्त होते, अशा योजना बजेटमध्ये आलेल्या आहे. पक्ष मजबूतीच्या योजना आहे, त्याच्यामुळं सरकारचा लोकांचं काय भलं होईल हे नंतरची गोष्ट आहे. कारण कर्जमाफीमुळे काय होतंय का डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जातं, नो कमिशन, काही संबंधच येत नाही.
हा,
त्याच्यानं अशा योजना ते बाजूला ठेवल्या.
म्हणजे याकरिताच टोलवाटोलवी होते शासनाकडनं.
बिलकुल माझं म्हणणं तेच आहे का जिसमें है
हम्म.
दम उसमें है कमिशन.
कमिशन.
बच्चू, महाविकास आघाडीचे नेते देखील हेच म्हणतात की कमिशन खोरी करणार आणि दलाली, म्हणजे ठाकरेंच्या पक्षाने देखील हाच उल्लेख वारंवार करतात. आता तुम्ही त्यांची भाषा बोलू लागलात.
नाही नाही मी माझीच भाषा त्यांना बोलली, मी सगळ्यात अगोदर बोललो होतो. त्यांना तुम्ही विचारा का हे बच्चू कडूचं रिपीट तुम्ही कसं करता.
बच्चूभाऊ, आता दोन बैठका झाल्या आहेत, दोन बैठका झाल्या,
तर तुम्ही आता सांगितलं की टायरची हवा कोणाची काढणार, नेमकी कुणाची काढणार आहे पहिली?
कोणाची काढणार ते सांगा.
ते आता आमची बैठक आहे अठ्ठावीसला, कोणाचा टायर पंक्चर करायचा, कोणा शेतकऱ्याबद्दल कोणत्या मंत्र्यानं जास्त घृणा केलेली आहे, जो आमच्या बाजूनं कोणता मंत्री बोलला नाही, ज्यांना निवेदन घेतलं नाही, ज्यांना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या तुच्छ समजलं, त्याच्या टायरचं त्याच्या म्हणजे गाडीचा टायर पहिले पंक्चर होणार.
पण आतापर्यंत असं कुठला मंत्री आहे की त्यांनी तुमचं निवेदन खरं तर घेतलं नाही?
ते आता आम्ही सगळे जिल्हाप्रमुख बोलावतो आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो आणि त्याचा त्याचा पहिला क्रमांक आम्ही लावतो.
बच्चूभाऊ,
बच्चू भाऊ, विधानसभेला तुम्ही एक नवीन आघाडी आणली होती. आता तिघ मित्र, तुमचे मित्र आता तीन नेते एकत्र येत आहे.
हाय ना, येईन ना ते, येईन येईन धीरे धीरे आहे.
आज संभाजीराजेंनी बावनकुळेंची भेट घेतली आहे.
ते ते कूळ तपासायला गेले असेल कदाचित.
ओके बच्चूभाऊ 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 एक मिनिट, एक बच्चूभाऊ, दोन बैठका झाल्या तुमच्या. अं, बच्चूभाऊ, सह्याद्रीवरती आणि मंत्रालयात दोन बैठका झाल्या, कृषी मंत्र्यांसोबत बैठका झाल्या. जर यामध्ये टोलवाटोलवी शासन करताय तर आगामी काळात काही मोठं होईल असं वाटतंय का?
सांगितलं ना ऐकून.
तर मी तेच सांगितलं का येणारे मे महिन्यापर्यंत, मे जून, आम्ही सरकारच्या समोर मोठं आव्हान आंदोलनाच्या माध्यमातून उभं करू. शेतकऱ्यांना अतिशय जास्त संख्येनं सहभागी करून घेणे आणि एक मोठ्या आंदोलनासमोर सरकारला जावं लागेल.
बच्चू भाऊ, तुमचे मित्र आहेत, कृषी कृषी मंत्री तुमचे मित्र असं आहे, तुम्ही त्यांना सल्ला दिला का शेतकऱ्यांसंदर्भात बोलताना थोडं सांभाळून बोला, काही सल्ला वगैरे दिला का तुम्ही मीटिंगमध्ये?
पण बच्चूभाऊ, तुम्ही अर्थसंकल्पामध्ये आंदोलन.
नाही नाही,
कारण शेतकरी पण सोबत होते तुमच्या आता.
हा, हे बरोबर आहे.
बोलताय, त्यांनी बोलणं तेवढं सांभाळलं, म्हणजे मन चांगलं आहे पण तोंड थोडंसं सांभाळलं.